तुम्ही काय दिवे लावले? तुम्ही काय दिवे लावलेले या मंत्रिमंडळातून काय दिवे लावले? जर तुम्ही म्हणता आम्ही राजकारण करतो, टार्गेट देवेंद्र फडणवीसांना करतो, देवेंद्र फडणवीस म्हणतात की मी ब्राह्मण आहे म्हणून मला टार्गेट केलं जातं, आजच कशी जात आठवली? मग सारथीची घोषणा झालेली आहे. परवाच अजितदादांनी या ठिकाणी भूमिका मांडली, 1300 मुलांनी सारथीसाठी अर्ज केला, किती जणांना तुम्ही देता? 200 जणांना. मराठा समाजातील विद्यार्थ्यांसाठी सारथीची घोषणा केलेली आहे. तर मग तुम्ही आधी घोषणा सरसकट केली होती, नंतर तुम्ही 200ची मर्यादा आली. माझं म्हणणं आहे की किमान यावर्षी जेवढे अर्ज आले सारथीचे तेवढ्यांना केलं पाहिजे, परंतु हे कोणत्याही गोष्टी होत नाही. उलट सारथीच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं त्या विद्यार्थ्यांची काय दिवे लावले अशा पद्धतीची खिल्ली उडवली गेली. तुम्ही काय दिवे लावले? तुम्ही काय दिवे लावलेले या मंत्रिमंडळातून काय दिवे लावले? या महाराष्ट्राची आर्थिक स्थिती तुम्ही कुठे घेऊन चाललेले? आणि म्हणून अशा पद्धतीनं या सारथीचा सुद्धा फायदा मराठा समाजातील विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारे होत नाही. 200 विद्यार्थ्यांच्या मर्यादा सरकारने ठेवल्या. आपण सभापती महोदय, या सगळ्या विषयामध्ये मुद्दामहून काही गोष्टी केल्या जातात, मुद्दामहून दिशाभूल केली जाते. आम्ही आरक्षण दिलेलं आरक्षण महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात टिकवता आले नाही असे सुद्धा आरोप या ठिकाणी सभापती महोदय होत असतात. आम्ही जे आरक्षण दिलं ते आरक्षण या सरकारला टिकवता आलं नाही अशा प्रकारची भूमिका काही ठिकाणी सभापती महोदय मांडली गेलेली आहे. आता मला याच्यात सांगा, जर त्यावेळेस जे वकील होते तेच वकील यावेळेस आहे, वकिलांची नियुक्ती उलट महाविकास आघाडीचा सरकार आल्यानंतर कपिल सिब्बल आणि अभिषेक मनु सिंघवी सारखे आणखी 2 वकील याच्यात ऍडिशनल केले गेले. जुने जे वकील होते तेच पुन्हा 2 वकील. मला असं वाटत नाही या भारतातला कोणी माणूस कपिल सिब्बल किंवा अभिषेक मनु सिंघवी ह्या वकिलांच्या भूमिकेविषयी कोणी बोलू शकेल. हे सगळं होत असताना त्यावेळेसच्या सरकारला केंद्राच्या सरकारने पूर्णपणे सभापती महोदय असहकार केलेला आहे. मला वाटतं शिंदे साहेब सुद्धा त्याचे साक्षीदार असतील. 28 फेब्रुवारी 2021 ला तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केंद्राचे कायदा न्यायमंत्री रविशंकर प्रसाद यांच्याबरोबर बैठकीची विनंती केली होती. 12:30ला बैठक होती, त्यांनी सांगितलं मला 12:30ला वेळ नाही, 4ला करा. 4ला सुद्धा ते बैठकीला उपस्थित राहिले नाही. त्याच्यानंतर याच वेळेस महाराष्ट्र सरकारच्या विधी अधिकाऱ्यांनी केंद्राचे विधी अधिकारी अटर्नी जनरल के के वेणुगोपाल यांची भेट मागितली, यांना भेट सुद्धा दिली गेलेली नाही सभापती महोदय.
आणि मग हे सगळं होत असताना मला असं वाटतं एकीकडं त्या सरकारविषयी बोलायचं, तुम्ही टिकू शकले नाही असं म्हणायचं, आणि मग तुम्ही काय करणार आहे त्याच्यानंतर सुद्धा काय काय झालं. आणि या सगळ्या विषयामध्ये ज्या घटना दुरुस्तीचे विषय आहे, ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस सरकारने या मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं त्याच घटनेच्या नुसार त्यांना आरक्षण देण्याचा अधिकार होता. खालच्या सभागृहात ते दाव्यासहित बोलले. 102 घटना दुरुस्ती कधी झाली? 102च्या याच्यानुसार राज्य सरकारला त्यावेळेस आरक्षणाचा अधिकार नव्हता आणि त्या अधिकार नसताना या राज्यानं अशा पद्धतीनं न टिकणारं आरक्षण देण्याचं पाप आणि मराठा समाजाच्या डोळ्यात धूळफेक करण्याचं काम यावेळेस केलंय सभापती महोदय. आणि म्हणून आता क्युरेटिव्ह पिटिशनचा मुद्दा आहे, त्याच्याविषयी सुद्धा बोललं जातं. पण मला असं वाटतं ज्यावेळेस याचिका रिजेक्ट होते त्यानंतर पुन्हा एकदा पुनर्विलोकन टाकावं लागतं, ते रिजेक्ट झाल्यानंतर क्युरेटिव्ह टाकावं लागते आणि ते काम आताच्या सरकारने क्युरेटिव्हचं केले, पण पुनर्विलोकन याचिका त्याच वेळेस महाविकास आघाडी सरकारने सभापती महोदय टाकली होती. आणि या सगळ्या विषयामध्ये जर तुम्ही म्हणता आम्ही राजकारण करतो, टार्गेट देवेंद्र फडणवीसांना करतो, देवेंद्र फडणवीस म्हणतात की मी ब्राह्मण आहे म्हणून मला टार्गेट केलं जातं, आजच कशी जात आठवली? ब्राह्मण मुख्यमंत्री झाले या महाराष्ट्राचे, त्याच्याविषयी काही आपण बोलत नाही, पण ब्राह्मण आहे म्हणून माझ्यावर टीका टिप्पणी केली जाते. अशा पद्धतीनं मला असं वाटतं खऱ्या अर्थानं अशी ती भूमिका कधीच मांडायला नव्हती पाहिजे होती, पण ती भूमिका मांडली जाते. आणि मग तुम्ही ज्यावेळेस म्हणता की महाविकास आघाडीच्या सरकारने आरक्षण घालवलं, तर त्याच्याविषयी मला वाटतं या सगळ्या भूमिकेचा सुद्धा विचार होण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय.